हे बघा, मला लय भूक लागली होती म्हणून मी 3 वडापाव आणलं. गेली 100 रुपये होतं माझ्याकडे, पण घरी नाही गेली, 3 वडापाव घेऊन आली. हे बघा, आता मी खाणार आहे. मला लय भूक लागली, पण मी घरी नाही गेली. का घरी जाऊ मी? जवळ मला आयफोन मिळत नाही तवर नाही मी जात. पण वडापाव आता खाणार आणि इथंच बसणार. हे बघा, मी 2 वडापाव खाल्लं, 3 वडापाव काही सरत नाही तर म्हणून. आणि एक तर मला आवडत बी नाही वडापाव. 2 खाल्लं, लयच भूक लागली होती. आणि एक आहे ते आता बांधून ठेवती, एक राहिलाय. अहो मला शोधायला सुद्धा आलं नाही तर का फोन बी नाही केला. मी माझ्या मैत्रिणीच्या घरी राहिली होती माहिती आहे का, तो का त्या तिकडे बसली होती काल मी, तिकडे तळ आहे तिकडे बसली होती. आता इथं आणून वडापाव खाल्ला, भूक लागली. कुठवर त्यांच्या तर घरी जायचं, मैत्रिणी जर असली तर मैत्रीण काय झालं, पण ती जवळची असल्यामुळं आपलं ती जवळच घरापाशी असते. बघा किंवा माझ्यावर असली येळ आणली वडापाव खायची. आता हातानं करून खाऊ द्या ना तर कसं बी खाऊ द्या, काय मला घेणं देणं आहे. एवढे एवढे आयफोन साठी मला ही वेळ आणली माझ्यावर. कसली भूक लागली होती माहित आहे का, काय कळना ना समजना, म्हणून 3 मी वडापाव आणलं. मरू द्या तिकडं होतं 100 रुपये. आता संध्याकाळी बघणार, अजून वाट आले फोन तर चालतंय ना, तर मी घरीच जाणार आहे. काय करायचं, कुणाच्या घरी जायचं? वय जवळच आहे मैत्रीण घरापाशी, पण त्यांनी फोन सुद्धा केला नाही. त्यांना माहितच होतं हे तिच्या मैत्रिणीच्या घरी जाणार म्हणून, म्हणून मला फोन सुद्धा नाही केला. आयफोन आयफोन म्हणून माझा जीव गेला. काय करायचं आणि काय नाही, लय वैताग आलाय. मी घरी गेले तर बोलणार बी नाही. आता हातानं करून खात असते स्वयंपाक, पण फोन नाही केला. माझं काय करायचं आहे? मी खाल्ला आता 2 वडापाव मस्त, बसणार इथंच. थोडा अंधार पडायला लागला का जाणार आणि चहा पिणार. काय करायचं मग, कुठं जायचं? बोललं घरी आता जाणार, बोललं तर ठीक आहे, नाही बोललं तर मी सांगोल्याला निघून जाणार आहे. काय करायचं, मला आयफोन देतो म्हटलं तरच मी राहणार आहे ना. चालली मी सांगोल्याला निघून, काय एवढी गरज नाही. मोरत तिकडं असली माझ्या येळ आणली उग बिनकामाची. काय करायचं, कुठवर आता दुसऱ्या घरी दारी राहायचं. एक दिवस त्या मैत्रिणीच्या घरी राहिलं मग का सारखं ती बरंही करल, जा की बाया म्हणाल तुझ्या घरी, तुला काय घरदार नाही होय, बरी आली इथं म्हणायला काय सक्क म्हणताय ते काय नाही. मैत्रीण तर कोण कोणाचे असं काय नसतं, जवळची माणसं आणि लांबची माणसं नसलं काय नसतं. माणसं ती माणसं शेवटी, कोणाला कोण खपायला लागले. आई बापाच्या घरी गेलं तर अजून काय म्हणते ते काय माहिती. बरी आली पिढा अशी म्हणते मला.
कोण कोणाला नसतंय सांभाळत. होय, सगळं कळतं, तुम्ही म्हणत असं सगळं कळतंय, मग काय? पण ह्याने आयफोन मला घेऊन द्यायचा ना. माझं आता कसं व्हिडिओ हे करते मी, मला घेऊन द्यायचा, तेवढ्यासाठी मी मागते. हे माझं आहेच की चालू. मग नाही तर आता असा विचार केलाय, आता असा विचार करते की MIDCत जावं कामाला. बायांना आता मस्त 12, 13, 10 हजार पगार आहे. 2-3 महिन्यातच मग थोडस पैसे भरून मग आयफोन घेईन. कशाला उगं झंझट करायला, उगं भांडणं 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 करण्यापेक्षा काय करायचं, त्यापेक्षा जाते MIDCत. काय करायचं, कुठवर ते नवऱ्याला तर म्हणायचं घेऊन द्या घेऊन द्या, ते काय घेऊन देणार नाही, आपली काय काळजी करणार नाही. काल आली मी 5ला, तर आता 5 वाजल्या त्या, तरी पण ती घरीच फोनच नाही. मैत्रिणीलाच फोन आलता तेवढा, हाय का, खाल्ली का, तुझ्याकडे आली का, तिला विचारलं, पण मला विचारलं नाही. मैत्रिणीच्या फोनवर फोन रात्री केलता, मग मला नाही विचारलं तर राहू दे ना आता, मग राहू दे, काहीच म्हणत नाही आता मी. आता काय करते, काय सांगूला तर जाऊन आई बापाच्या तिथं तर जाऊन काय करायचं, ते म्हणतील बरे आली पिढा, हा दिल्या घरी का मेल्या घरी म्हणल्यासारखं असतंय ना. कशाला उगं त्यांच्या तर उगं दाराला जायचं आहे, त्यापेक्षा इथंच MIDCत काम करते की मस्त मिळतात 10,000. काय खायचं पियाचं जायचं डबा घेऊन आणि खायचं कमी करायचं नाही, काम करायचं म्हणलं खायचं कमीच करायचं नाही, खायला मात्र खायचं. असंच आता करणार आहे. काय कोणाला एक नाही बोलणार दोन नाही. आता मस्त पैसे मिळतात MIDCत, 10-10 हजार बायांना आहे. काय झालं, बोलले ना मरू दे. मला तर का नाही असला वडापाव बिडापाव काय जमत नाही. एक तर असलं काय आवडत बी नाही मुळात, म्हणजे मला ते वडापावच आवडत नाही. डायरेक्ट असं वाटतं कालवण चपाती असावी. पण आता काय करायचं, भूक लागल्यावर तीच आहे ना गोष्ट खायला, काय दुसरं तेव्हा वडापावच आपला. आणि ते मला तर अजिबात आवडत नाही, ते बटाटा मुळं तर म्हणजे आवडत नाही, त्याच्यामुळे ते वडापाव आवडत नाही. जाते घरी बसते न खाल्ल्यावाने आपलं चहा आता घेते कुठं तर थोडा. काय कुठवर आता बसायचं इथं बाहेर, काय त्यांना काय आहे तेव्हा कोण काळजी करणार. मैत्रिणीला पैसे मागितलं तर ते म्हणले थांब 10 तारखेपर्यंत. कोण कोणाला नसतं पैसे मागितलं का ते काय नसतं. दे म्हणलं पैसे मी तुला देते, तर कोण कोणाला नसतं, आपणच आपलं पैसे बिशे सगळं सांभाळून ठेवायचं. काय नसतं, कोण कोणाचं नसतंय. असं कुठवर बसून काय करावं काय करावं ना, मला खरंच काय कळण झालं. आयफोन म्हणजे काय, काय द्यायला का काय हे करायचंय का, व्हिडिओ साठीच म्हणते की. हा तरी बी नाही घरी गेली का नाही आता बोलणारच नाही. आता मग आता म्हणणार मला MIDC जायचं कामाला. नाही जाऊ दिलं तर माझी मी चालत जाणार, पण जाणार कामाला. बघा आता. आणि यांना जाणारे माणसं माझ्याकडे बघतात, ती त्यांना वाटतं की बाय काय येड्यावानी बोलायला लागली, एकटीच बडबड करते, समोर तर कोणच दिसत नाही आणि ते मोबाईल तर काहीच दिसत नाही त्या झाडाच्या येणं. आणि ती येणं जाणारे माणसं माझ्याकडे बघते, त्यांना वाटतं ही अशी काय येड्यावानी बडबड बडबड करते या. मी आयफोन मागते, ही मला सांगा तुम्ही की वाईट आहे का चांगला आहे, हं? काय नको मागायला का मग मी MIDCत काम करून मग पैसे ते आल्याला तेच आयफोन घेऊ का? म्हणजे कसं तुम्हाला वाटतंय ते मला बी सांगा की जरा कमेंटमध्ये, असं तसं, म्हणजे मग मी त्या सल्ल्यानं करेन. मग तुम्हाला काय चूक बरोबर वाटतंय का? मागते ती काय वाईट आहे का कॅमेरा? मला बी कळना झालंय, मला तर लयच येड्यावान झालंय, काय करावं आणि काय नाही. आता गेलं ना घरी गेलं का नाही मला कामाला जाऊ दे म्हणलं बोंबलत बसणार, नको कामाला, काय कामाला जायचं आहे हा, आणि सोडायला कोण यायचं, आणायला कोण यायचं, आणि इथनं 5 किलोमीटर आहे MIDC, आणि तू जाणार कशी येणार कशी, घरचं काम कोण करायचं. आता एक दिवस ती घरी नव्हती तर तरी पण हाताने केलंच का नाही काम, तसंच करायचं ना. आता ती तसंच करणार बघा, घरी गेला ना असंच हे चालू, आता हे रामायण चालूच ठेवणार, असं झालं आणि तसं झालं आणि मग घरचं कोण काम करायचं आणि तू जाणार, असं हेच आता चालू. बघा तर तुम्ही कामाला नाही जाऊ देणार, मी बसणार नाही, पण मी उठणार, बॅग घेणार आणि कामाला तरा तरा सुटणार, बोलू देणार तर भांडू देणार का आपटून घेऊ द्या, काय मला करायचं. मला बी लय वैताग आलाय, जाणार तर जाणारच बघा तुम्ही. मला बी लय राग आला आता. पैसे नको तर का हा, एक तर काम घरातले राहते, ते आयफोन घ्यायला त्याला पैसे लागतात, कशाला पैसे, पैसे कशाला म्हण लागत नाही. का असं जो उठायचं खायचं आणि असं बसायचं का? हे काय चांगलं आहे का? तुम्हाला सांगू का मला काय वाटतं, त्यांचं ATM घ्यावं आणि त्या ATM मध्ये जावं, त्यांचं पिन बी माहित आहे मला, आणि ते पैसे काढावं. पण परत अजून वाटतंय कशाला उगत असं असलं काय नको वाटतंय ना, उगाच काय तर भांडणं लय लागतेली, परत काय इदूस व्हायचा एवढ्या एवढ्या पैशासाठी. आम्हाला तर लय राग येतोय बघा, काय म्हणलं आणि पटकन घेतलंय असं काय नाहीच, लय वैताग आलाय, काय करायचं आता. काय मोबाईलवरच सगळं व्यवहार चालू आहे ना, ATM तर काय वापरतच नाही, तर असं वाटतं घ्यावं ATM जावं आणि ATM मधलं पैसे काढावं, काय तर पिसुळा आलाय.
नाही तर ATM ना त्या कपाटात पडलेलं असतं महिना महिना, त्या ATM ला बघत बी नाहीत. पैसा काढला आणि मला विचारला तर मी म्हणेन मला काय माहिती आहे तुमचं पैसे कोण काढणार आहे, आम्हाला काय येतं आणि पेन काय माहिती आहे असंच म्हणणार आहे. पण परत वाटतं नको करू का नको असं मला सांगा बरं, काढू का नको ATM मधनं पैसे? असं केलेलं चुकीचं का वाईट? काय डोकं चाल नाही असं बघा, डोक्यात विचार येतात माणसाच्या एकतर. पण मला आयफोन पाहिजे अहो, आयफोन शिवाय नाही. काय करावं आणि काय नाही काय समजेना. बघा मी का नाही त्या वडापाव मधला ना नुसता वडा खाल्लाय, ते पाव तर अजिबात आवडत नाही म्हणून तसंच ठेवले. आता काय करावं आणि काय नाही. चला घरीच जाते आता, बघू कसं कसं का होतंय. नाही तर मला माहितच आहे, त्यांना माहित आहे मैत्रिणीकडे बसले असेल, हे खाऊन गुलगुलीत असेल असं त्यांना माहित आहे हो. ह्याच्या आधी भांडणं झाली असंच ती मैत्रिणीकडे मी गेलती, त्यांना माहित आहे. तिलाच फोन केलता रात्री, ती म्हणली लगे हाय ते हाय हाय इथं म्हणल्यावर ती काय गपच बसले की त्यांनी काय फोनच नाही केला मला, फोनच नाही कसला ती फोनच नाही. आता मी जाणार घरी, आता फायनली विचारणार की मला कामाला जाऊ द्या का कसं करताय का काय करताय, काय फोन घेऊन देताय, आता हेच विचारणार, असंच करणार आहे, त्याशिवाय नाही आता येवायचं. मी का ग बसू आणि असं का उगा येणं आणि फिरू इकडं तिकडं उगा जंगला जंगलाने बिनकामाचं जातीच.